तर मैत्रिणी, आज माझं काय काम चाललेलं आहे शेतात, तर हे बघा, लाल लाल आपल्या मिरच्या पिकल्या ते झाडांच्या आणि त्या मिरच्या तोडायचं काम चाललेलं आहे. तर आपल्या घासामध्ये आणि गिन्नी गवताच्या साईडला थोड्या थोड्या मिरच्या लावलेल्या आहेत. तर सगळ्याच मिरच्या मैत्रिणी अशा पिकून गेल्या ते, तर त्या पिकलेल्या मिरच्या तोडायच्या आहे, कारण आपल्याला उन्हाळ्यामध्ये मसाल्यासाठी ही मिरची कामाला येणार आहे. म्हणून एक तासभर झाले तशी मी मिरच्या तोडते. तर हे बघा, अशा पूर्ण आपल्याला अशा मध्ये आधी मी साईडनी मिरच्या लावलेल्या आहेत ते. तर बघा, ह्या बकेटमध्ये एवढ्याशा मी मिरच्या तोडून घेतल्या ते. तर अर्धी आपली बकेट भरली आहे. तर थोडेशा मी हिरव्या पण मिरच्या तोडल्यात मैत्रीण, आपल्याला भाजीसाठी होणार आहे. आणि ज्या काही पिकलेल्या आहेत त्या पण तोडून घेतल्यात. आणि म्हटलं चला, आपल्या शेतामध्ये आपलं चिकूचं झाड आहे, चांगले चिकू आलेत, आता मोठे मोठे काही चिकू झालेत ना, तर म्हटलं चला आता असे चिकू मोठे मोठे साईजचे तोडून घेऊ. तेव्हा किती मस्त मस्त असे घोपरचे घोपर लोंबकळलेले. आणि याआधी एकदा दोनदा तोडलेत मैत्रिणी चिकू, तर छान आलेत ह्या वर्षी चिकू. आता जे मोठी साईज झालेली आहे ना, तर ते मोठे मोठे चिकू आपण तोडणार आहे मैत्रिणी. तेव्हा इकडे एक वरती घरटं देखील केलेलं दिसते, कशी चिमण्यांनी केलंय का कशाने काय माहीत. आणि जे मोठ्या साईजचा चिकू झालाय ते सगळे चिकू आपण तोडून घेणार आहे मैत्रिणींनो. आणि खाली बघा आपला लसूण इकडं हा मोठा झालेला आहे आणि जो काही बागायतामध्ये लावलाय तो अगदी छोटा छोटाच आहे, त्याच्या आत्ताच खुरपणी झाली. आणि हा त्याच्या आधी एक महिनाभर लावलेला आहे, हा झालाय मोठा, कारण डाळिंबाच्या साईडने कडेला थोडं वावर रिकामं होतं म्हणून इथे पण एक वळ लावली एवढी लांब. तर हे बघा, एवढे मोठे मोठे आता आपले डाळिंबाची झाडं झालेली आहेत. एक दिवशी मैत्रिणी मी लसूण चटणी देखील करून दाखवणार आहे, कारण पाथीची हिरव्या गार पाथीची एकदम खास आणि चवीला देखील छान अशी चटणी होती मैत्रिणी. तर चला आता मी थोडेसे चिकू तोडून घेते. आले मी मैत्रिणी आत्ताच घरी आणि हे बघा एवढ्या सगळ्या ह्या बकेटमध्ये मिरच्या आणि एवढे चिकू तोडून आणले ते. तर जे थोडे थोडे मोठे झालेले होते 9-10 चिकू एवढे आणलेत. आणि आता मिरच्या किती आणल्यात मी ओतून दाखवते. बघा, एवढ्या सगळ्या लाल लाल पिकलेल्या मिरच्या आहेत. आता चांगल्या निवडून ठेवणार आहे, कारण देठं बिठं आलेत ना असे पानं बिणं, तर ह्या सगळ्या मिरच्या निवडून सुकाया घालणार आहे मैत्रिणींनो. तर एवढ्याशा अशा आपल्या शेतातून ह्या मिरच्या तोडून आणल्यात. आणि त्यानंतर इकडे आपल्या एका परातीमध्ये मी टाकलेले आहेत हुळगे वाळवण्यासाठी, कारण आईने हे हुळगे दिलेले आहेत. तर म्हटलं चला छान असे वाळल्यानंतर आपल्या याचे शिंगोळे किंवा गोळ्याचं कालवण असं छान होतं. आणि बघा एकदम गावरान हुलगे आहेत, मांजे हुलगे, कारण तिच्या शेतामध्ये होतात. आणि आईने आणलेला आहे वानवळा, आता आपल्या घरच्या घंटा गिरणी दळून मस्तपैकी हुलग्याची आता रस्सा भाजी होती किंवा हुळग्याच्या शेंगोळी देखील होतात. तर एक दिवशी आपण आई आल्यावरच करू, कारण मला जास्त शेंगोळी मैत्रिणी करायला येत नाही. तर हे बघा, असं ऊन पडलेलं आहे. आता वाजलेले आहेत आमच्या इकडं 11:30. आणि चला आता स्वयंपाकाची तयारी आहे. निम्मा अर्धा आवरला आहे. चपात्या आणि शेपूची भाजी करून ठेवली होती आणि कुकर लावून गेली होती मैत्रिणींनो. तर आता डाळ आणि आपल्याला बटाट्याची थोडीशी चटणी करायची. तर चला वळू आपण किचनकडे, पटपट आवरून घेते मी. आता मी पटकन असं फोडणीचं वरण मैत्रिणींनो बनवून घेते. तर लसूण सोलून घेतला आहे, मिरची कट करून घेतली, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं काही साहित्य आणलेलं आहे. आता इथे आपली कढईमध्ये तेल जरा मी टाकून घेते जरा तापायला. तर दोन वगळी मैत्रिणी मी तेल टाकून घेते. त्यामध्ये आता सगळ्यात पहिल्यांदा आता मोहरी टाकून घेते. झटपट असं पटकन आता मी आपलं फोडणीचं वरण बनवणार आहे मैत्रिणी. कारण शेतामध्ये काम असल्या मैत्रिणी पटपट पटपट शेतातले कामही उरकायला लागतात. आणि सध्या तर तुम्ही सगळेजण बघतात आपलं महिना चाललेला आहे संक्रांतीचा, हळदी कुंकवाचा. आणि असं छान असं आमचं रोज हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो. आणि रोज शेतातली आपली पटपट कामं आवरायची, हळदी कुंकवासाठी जायचं आणि तिथून आलं का सगळं आपलं बाकीचं स्वयंपाक वगैरे पटपट आवरून सगळंच आपल्या मैत्रिणींना सगळ्याची आवड असते, हौस असते आणि सगळं काही करावं लागतं मैत्रिणींना. तर आता इथे झटपट असं माझं मस्तपैकी आता फोडणीचं वरण देखील होईल. वरण आपल्याला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि त्यानंतर आपली जास्तीची कोथिंबीर, कारण कोथिंबीरीशिवाय काही कुठल्याच पदार्थाला टेस्ट आणि चव आणि छान असा रंग नसतो मैत्रिणींनो. तर चला आता आपली वरण किंवा डाळ म्हणतो उकळी येईपर्यंत मी पटपट आपली भाजीची तयारी करून घेते, बटाटे वगैरे सोलून. तर मैत्रिणी बघ आवरला माझा स्वयंपाक, आपली भाजी झाली बटाट्याची आणि इकडं आपलं फोडणीचं वरणही झाले. आणि त्यानंतर आता एक मी आधीच सकाळी बनवून ठेवली ती शेपूची भाजी आणि चपाती. तर चला पटपट आता जेवून घेतो आणि मग बाकी कामाला लागायचं आहे. तर मैत्रिणी जेवण खावण करून झालं आणि रोज आमचं सगळ्यांचं चालतंय हळदी कुंकू. आणि रात्री मला काय हळदी कुंकवामध्ये भेटलेलं आहे ते दाखवणार आहे. आणि आज आमच्या जाऊबाईची आणि माझी आणि मैत्रिणींची काय आमची चर्चा होणार आहे, कारण आमच्या या हळदी कुंकवामध्ये काय वाण घ्यायचे आहे, काय द्यायचे आहे मैत्रिणींना ते ठरवायचं आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, छान अशी हे बघा, ही एक परडी म्हणू शकतो आणि छान असा गजरा भेटलेला आहे. तर मस्तपैकी याला काकड्याची फुलं म्हणतात. हा पारस काकडा आहे. तर मला ही आवड आहे गजरा लावायची आणि मस्त गजरा भेटला. तर आता हा गजरा मी आज लावणार आहे, कारण रात्री भेटला, काय रात्री याचा वापर करता आला नाही. आणि त्यानंतर आपली बघा ही एक पर्स भेटली. तर दोन ठिकाणी रात्री आमचा हळदी कुंकू होता आणि असं हे दोन वाण भेटलेले आहेत. आणि आता मी माझ्या जाऊबाईकडे जाणार आहे, कारण आम्हाला हळदी कुंकवाचं, आमच्या बचत गटाचं आणि घरगुती देखील हळदी कुंकू करतो. तर काय काय वाण घ्यायचे आहे, काही सामान घ्यायचं आहे, ते घेण्याची चर्चा होणार आहे. म्हणून आता मी चालले माझ्या जाऊबाईकडे. आता मी आलेले आहे वनिताच्या घरी आणि म्हटलं चला काय चाललंय बघावं तिचं काम. इकडं आई आपल्या निवांत बसलेले आहे खाटं.
मग काय करू आता, बसायचंच काम आहे मला, दुसरं काय याचं दुसरं.
मग काय, जेवल्या का तुम्ही?
जेवले.
काय खाला आज?
पावभाजी.
वनितानी काय पावभाजी केली का?
हा.
मग काय चाललंय, आराम?
मग काय.
झोपा मग निवांत. वनिता आहे का घरात?
आहे आहे.
माझा गजरा पडला. गजरा तसाच अडकवला होता नुसताच, त्याच्यामुळे तो गेला पडून, त्याला काही क्लिप लावली नाही.
मस्त.
वनिता बसली निवांत. काय चाललंय?
काय नाही बाई, निवांत बसते. जेवण खाऊन झाले, भांडी झाली.
हा, आल्या का नाही आपल्या मैत्रिणी?
आता मस्त येतील ना आता, करूया हळदी कुंकवाचं नियोजन, मस्त हळदी कुंकू.
तर हळदी कुंकाचंच नियोजन आहे, तेव्हा म्हटलं बायका आल्या का नाही बघावा, काय काय वाण घ्यायचं. सर्च केलं का मोबाईल मध्ये?
चाललंय पण अजून फिक्स नाही केलं.
कोण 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 काय काय वाटतंय, हळदी कुंकाचे छान छान व्हिडिओ पडतात.
हो, ह्या वेळेस बघूया काहीतरी, नाही तर खाण्यापिण्यातलंच एखादी गोष्ट देऊ आपण.
रात्री आपल्याला काय काय भेटलं?
यूज होईल. मस्त अगरबत्तीचा एक पुडा भेटला, एक प्लॅस्टिकचं बाउल भेटलं, परत एक पर्स भेटली.
बाऊल मस्त. हा. तर छान छान असं वाण मैत्रिणी वेगवेगळ्या टाईपचं काहीतरी यूज होईल, वापरात येईल असं वाटत आहे ना वनिता?
आणि एक नॅपकिन पण भेटलाय मस्त भांडी पुसायला.
हा, तर आता <laughs> आपले ना एक मोठी अशी एवढ्या महिन्याभरामध्ये पिशवी भरण एवढे सगळ्या मैत्रिणींच्या घरी जायचं, बचत गटांचे हळदी कुंकू होतात आणि रोज वेगवेगळे वाण वाटीत आहे.
हो.
तर आमचंही तेच नियोजन आहे, काय वाटायचं आणि काय. आज जायचंय का मग बाजारामध्ये?
हो, जायचं ना.
आज किंवा उद्या बघू सगळ्यांचं आवरल्यावर आणि मग बघू काय वाण भेटते, कारण घरगुतीचं हळदी कुंकू आहे आणि आमचं बचत गटाचं पण आहे, आहे का नाही वनिता?
मार्केटमध्ये जाऊ. हो, सगळ्या महिलांचं एकत्र पण आहे आणि घरगुती पण.
तर आपण सगळेजण हळदी कुंकू एन्जॉय करा आमचं.
आणि मस्त पैकी तिळगुळ खायला या.
<laughs> हा, तिळगुळ तीळ संक्रांतीला वाटलं आणि हळदी कुंकवालाही वाटतं. तर बाय मैत्रिणीनं, संपवते इथेच आता व्हिडिओ.